नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नाशिक कवी भावबंधन मंगल कार्यालय यांच्यातर्फे दोन विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. दोन्ही स्पर्धा कवितेशी निगडित आहे. नाशिक कवी राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा आणि काव्यलेखन Kavyasangrah पुरस्कार दोन हजार पंचवीस असं या स्पर्धांचे नाव आहे. पहिले आपण माहिती घेऊया नाशिक कवी राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेबद्दल. मुक्तछंद आणि छंदोबद्ध म्हणजे वृत्तबद्ध किंवा गझल असे हे दोन गट राहतील. याचं कोणते दोन गट आहेत ते स्क्रीनवर देखील दिलेलं आहे. एका गटात फक्त एक कविता पाठवता येईल. एकापेक्षा जास्त कवी कविता जर आपण पाठवल्या तर त्या कवीला बाद केलं जाईल. कवितेच्या सुरुवातीला कोणता गट आहे, मुक्त छंद आहे का छंदोबद्ध आहे म्हणजे वृत्तबद्ध, छंदोबद्ध म्हणजेच वृत्तबद्ध आहे, तो उल्लेख असणं आवश्यक आहे. कविता ही फक्त Marathi भाषेतच असावी. केव्हापर्यंत पाठवायची आहेत कविता, तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर आपल्याला आपल्या कविता पाठवायच्या, आपल्याला आपली कविता पाठवायची आहे. त्यानंतर आलेल्या कविता स्वीकारल्या जाणार नाहीत. कुठे पाठवायची आहे प-, कविता, तर एक ईमेल ॲड्रेस दिला आहे जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या ईमेल I डीवर आपल्याला आपला आपली कविता पाठवायची आहे. कवितेत कविताचे जसं सांगितलंय कोणते गट आहेत ते स्क्रीनवर दिलेलं आहे. एका गटात एकच कविता पाठवायची आहे. सुरुवातीलाच लिहायचं आहे की आपण कुठल्या गटासाठी कविता पाठवतोय आणि कविता Marathi भाषेतच असावी. तर, अ, याचं पुरस्कार स्वरूप काय ते ऐकून घ्या. पुरस्कार हे प्रत्येकी दोन्ही गटासाठी असतील. प्रथम पुरस्कार रुपये दोन हजार एक प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह. द्वितीय पुरस्कार एक हजार पाचशे एक प्रमाणपत्र स्मृतिचिन्ह. तृतीय पुरस्कार एक हजार एक, एक हजार एक रुपये प्रमाणपत्र स्मृतिचिन्ह. उत्तेजनार्थ पाचशे एक रुपये प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. नियम आणि अटी अजिबात जास्ती नाहीत. त्यांना कोणत्या पद्धतीच्या कविता हव्या आहेत ते त्यांनी पहिलेच स्पष्ट केलेलं आहे.
आणि फक्त आपल्याला एकापेक्षा एका गटात एकच कविता पाठवायची आहे. आणि सुरुवातीला कोणत्या गटात आपण भाग घेतोय, म्हणजे कोणत्या गटासाठी आपण कविता पाठवतोय हे आपल्याला लिहायचं आहे. आता यांनी न दुसरं यांचं जे आहे, अच्छा कुठे पाठवायचं याचा ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता माहिती Kavyasangrah पुरस्काराबद्दल. आपल्याला आपले Marathi Kavyasangrah या पुरस्कारासाठी पाठवायचे आहेत. जर ते Kavyasangrah मागच्या कॅलेंडर वर्षात म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले असतील तर आपण या पुरस्कारासाठी पात्र आहोत. किती प्रती पाठवायच्या आहेत? तर तीन प्रती पाठवायच्या आहेत. आपल्याला आपल्या काव्यसंग्रहाच्या तीन प्रती पाठवायच्या आहेत. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत? तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायच्या आहेत? तर त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. दोन्ही स्पर्धा ज्या आहेत त्यांची अंतिम जी तारीख आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे अजून दोन महिने आहेत. अच्छा, तर Kavyasangrah पुरस्काराचं स्वरूप काय आहे? प्रथम पुरस्कार आहे रुपये पाच हजार एक, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह. द्वितीय पुरस्कार रुपये तीन हजार एक, प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह. तृतीय पुरस्कार दोन हजार एक रुपये, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि उत्तेजनार्थ एक हजार पाचशे एक रुपये, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह असं या Kavyasangrah पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन्ही स्पर्धांमध्ये लिहिलेलं नाही, पण स्पर्धेचा हा अलिखित नियम आहे की परीक्षक जोही निर्णय देतील तो आपल्याला मान्य करायला पाहिजे. हे इथे दिलं नाही आहे, पण कुठल्याही स्पर्धेत आपण भाग घेतल्यानंतर या नियमात हा नियम आपल्या डोक्यात असलाच पाहिजे. आपल्याला परीक्षकाचे स्वतःचे काही निकष असतात आणि स्वतःचे काही त्यांचे प्राथमिकता असते. त्यामुळे आपण कोणत्याही निर्णयाला, हे माझं मत आहे की आपण स्पर्धेत भाग घेतल्यानंतर जोही नियम येतो तो मान्य करायला पाहिजे. त्या संबंधित कुठलीही तक्रार आयोजकांकडे करा करू नये. तर आणि अजून एक की आपल्या संग्रहाला किंवा आपल्या कोणत्याही लेखनाला Puraskar मिळाला नाही याचा अर्थ असा नाही की आपला पुरस् आपला Kavyasangrah म्हणा, कथासंग्रह, कोणताही संग्रह जो आपण पुरस्कारासाठी पाठवतो तो किंवा आपण लिहिलेली Kavita, लेख वगैरे याचा दर्जा चांगला नाही असा याचा अजिबात अर्थ होत नाही. बरेचदा आपल्या चांगलं असतं तर आपल्याही पेक्षा चांगलं असू शकतं एक, किंवा त्या परीक्षकाचं स्वतःच्या त्यांच्या ज्या काही प्राथमिकता असतील त्याच्यात आपला आपला लेख किंवा कथा, Kavita किंवा आपला कुठलाही संग्रह हा बसत नाही असा त्याचा अर्थ असू शकतो. तर या सगळ्या गोष्टी, या ज्या गोष्टी आहेत या कुठल्याही स्पर्धेत भाग घेण्याच्या पूर्वी आपल्या डोक्यात कायम असल्या पाहिजे. तर खूप खूप शुभेच्छा या स्पर्धांसाठी, दोन्ही स्पर्धांसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन.